जर आम्हाला आरक्षण जर देत नसतील तर आम्ही दोन महिने नाही सहा महिने जरी मुंबईत आम्हाला राहावं लागलं तर सहा महिने आम्ही मुंबईत राहायच्या तयारीने आलो आहोत. दोन दिवस जरांगे साहेब जसं सतरा दिवस उपाशी राहिले होते तसं आम्ही सुद्धा त्याच्या संग दोन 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 दिवस उपाशी राहायला तयार आहोत.
जरांगे पाटील यांच्यासोबत मराठ्यांचं वादळ नवी मुंबईत येऊन ठेपलेलं आहे आणि प्रत्येक गावातून, खेड्यातून हे मराठा अनेक संख्येने या ठिकाणी आलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की अशा प्रकारे प्रत्येक गावातून स्वतःची संपूर्ण तयारी करून जे आहे ते अनेक मराठी बांधव निघालेले आहेत. स्वतःची संपूर्ण तयारी आहे, गॅस असेल, सिगडे असेल, जेवणाची व्यवस्था जी आहे ती पूर्णपणे करण्यात आलेली आहे. नांदेडवरून आलेले हे मराठा बांधव आहेत, संपूर्णपणे तयारी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. नक्की त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत आपण. नाव सांगा तुमचं, कुठून आलेलं आहात आणि ही संपूर्ण काय सांगाल याबद्दल?
काका, आम्ही नांदेडहून आलो. आमचं नाव दिगंबर भीमराव कदम. आमच्यासोबत पंचवीस माणसं आले आहोत. आम्ही दोन महिन्याचं राशन आमच्या गाडीमध्ये आणलंय. पुण्यामध्ये आम्हाला खूप जेवणाची सुविधा झाली, पण आता इथं थोडं जरांगे साहेब आम्हाला थांबा म्हणल्यामुळं आम्ही इथं थांबलो आणि आम्ही जेवण बनवालो. जरांगे साहेबाचा जो बी निर्णय येईल आम्हाला, त्याने जर म्हणलं मुंबईमध्ये दोन महिने राहायचं तर दोन महिने राहू, नाही मुंबईहून आज जायचं म्हणलं जरांगे साहेबांना तर आज जायला तयार आहोत, राहायचं म्हणलं तर दोन महिन्याच्या तयारीनं आलोत आम्ही.
सरकारसोबत सकारात्मक चर्चा झाल्याची माहिती मिळते, काय तुमची भूमिका असणार आहे जर सकारात्मक चर्चा झाली तर?
सकारात्मक चर्चा झाली. जरांगे साहेब म्हणले की आमची सरकारसोबत सकारात्मक चर्चा झाली, इथून सगळे आलेले मराठा समाज वापस जा म्हणलं तर वापस जायला तर आहोत. पण वा जर आम्हाला आरक्षण जर देत नसतील तर आम्ही दोन महिने नाही सहा महिने जरी मुंबईत आम्हाला राहावं लागलं तर सहा महिने आम्ही मुंबईत राहायच्या तयारीने आलो आहोत.
कशा पद्धतीची तयारी तुम्ही करून आलेला आहात आणि काय काय सामान घेऊन आलेला आहात?
आम्ही गावाकडून आम्हाला पाण्याचे can, gas, शेगडी, सगळं खायचं सगळं आम्ही तांदळाचे एक तीन कटे आणले सोबत, पोहे आणले. आम्हाला जर भूक लागली तर कुठे आम्ही करून खाऊ शकता, आम्हाला कशाच. आणि आम्ही जर वेळा पडली, वेळा प्रसंगी दोन दोन दिवस उपाशी बी राहायची तयारी आहे, अशी पण तयारी आहे. जर गटलं तर करून खाणार, नसलं तर दोन दिवस जरांगे साहेब जसं सतरा दिवस उपाशी राहिले होते तसं आम्ही सुद्धा त्याच्या संग दोन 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 दिवस उपाशी राहायला तयार आहोत.
नक्कीच तुम्ही काय व्यवसाय करता आणि या ठिकाणी आलेले आहात, कशा प्रकारे संपूर्ण तयारी?
आता मी नोकरी करतो आणि मनोज जरांगे पाटलांच्या सपोर्टार्थ मी आलेलो आहे. मी इथंच नोकरीला इथंच आहे मी. आणि इथं आम्ही पनवेलला पण जेवणाची सोय वगैरे केली होती, पण आमच्या या गैरसोयीमुळे ना आम्हाला तिकडे ट्रान्सफर करून आणावं लागलं.
किती तयारी या ठिकाणी करण्यात आलेली आहे, किती दिवसाच्या तयारीने समोर निघालेला संपूर्ण तयारी झालेली दिसते?
एक दोन दोन महिन्यापर्यंतच्या तयारीला माग कुणी हटणार नाही आहे.
नक्कीच नक्कीच या ठिकाणी पाहत असेल की या ठिकाणी काही मराठा बांधव आहेत ते स्वयंपाकाची तयारी करताना आपल्याला पाहायला मिळतात आहे. तुम्ही तयारी करताय स्वयंपाकाची, काय सांगाल याच्याबद्दल आणि किती महिने तयारी?
आमची जरांगे साहेब जे निर्णय घेतील तोपर्यंत आमची तयारी आहे. जे आम्हाला दादा दादा जे सांगतील तेच आमचा निर्णय.
किती दिवसाचा आतापर्यंत तुमचा प्रवास झालेला आहे आणि कसं
आम्ही आंतरवालीपासून वीस वीस तारखेपासून निघालेलो आहोत आणि दादा दादा जितके दिवस मुंबईमध्ये थांबतील आणि आम्हाला थांबवतील तितके दिवस आम्ही थांबू शकतो.
सकारात्मक चर्चा झाल्याचं बोलत आहे, काय वाटतं आरक्षण मिळेल?
दादा घेतील ना निर्णय त्याच्यावर?
काय वाटतं आरक्षण मिळेल?
भेटलं तर ठीक आहे ना, चांगलं आहे ना, स्वागत करू आपण सरकारचं.
आरक्षण भेटलं तर स्वागत करू सरकारचं आपण.
नक्की आणखी काही मराठा बांधव आहेत, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. संपूर्ण तयारी जी आहे ती या ठिकाणी झाल्याचं पाहायला मिळतंय. काय वाटतं, आरक्षण मिळेल?
शंभर टक्के मिळणार आरक्षण. नाही मिळालं जितकी दिवस सरकार आरक्षण देणार नाही आम्ही मुंबई सोडणार नाही. तर वाटलं आम्हाला नाही भेटलं जेवायला पाणी पिऊन दिवस काढू. त्यांनी सतरा दिवस बी अन्न त्या काही उपोषण धरलं ना, तसं आम्ही पण धरू त्यांच्यासोबत. जे पाटील सांगतील आज जायचं गावाकरता आज निघणार. जे आम्हाला जे सरकारने हे लिहू ठराव लिहून दिलेला आहे त्या ठरावाप्रमाणे चालणार.
सुरुवातीला पोलिसांनी परवानगी नाकारली होती, मात्र आता जी जी आर आलेला आहे, सकारात्मक चर्चा झाल्याचं बोलतोय, मुंबईत घुसणार?
आम्ही शंभर टक्के आम्ही अण्णा दादांनी सांगितलं तरी आम्ही शंभर टक्के घुसणार. नाही सांगितलं रिटर्न चाला म्हणलं रिटर्न निघणार. पण दादाच्या पुढं स दादाच्या पुढे कोणी जाणार नाही आणि दादाला आमच्या पुढे कोणी यायला जाऊ देणार नाही.
मग आरक्षणाबद्दल काय वाटतं, मिळेल आरक्षण?
शंभर एकशे एक टक्का आरक्षण भेटावंच लागणार. नाही भेटलं तर पाच कोटी जे लोक आलेले आहेत पाच कोटी आम्ही मुंबईमध्ये राहू शकतो.
नक्कीच या ठिकाणी पाहत असेल का आरक्षण घेतल्याशिवाय परत जाणार नाही असं बोललं जातं. आणखी काही मराठा बांधव आहेत, काय वाटतं आरक्षणाबद्दल? तुम्ही संपूर्ण तयारी करून आलेला आहात, मुंबईमध्ये राहण्याची तुमची संपूर्ण तयारी आहे.
आरक्षण हे भेटलंच पाहिजे. आरक्षण गरजेचं एवढं आहे की म्हणजे आता एक सकारात्मक म्हणून एक सरकार चर्चा करतंय. जर पाटलांनी जर सांगितलं, जर म्हणजे आमची चर्चा झाली तर आम्ही सर्व मागं जायला तयार आहेत. जो जोपर्यंत पाटील सांगत नाही तोपर्यंत आम्ही इथं ठाम बसून राहणार आहेत. दोन महिने लागू, सहा महिने लागू, कवर पण लागू, कारण की आमच्या गावावर
गावाकडे शेत जमीन आहे, तिथली काळजी कोण करत, तिथली व्यवस्था कशी आहे?
आम्ही समजा वाऱ्यावरती सोडून आलेलो आहे.
गावचं सगळं वाऱ्यावर सोडलंय,
हो, समजा वाऱ्यावरती सोडलेलं आहे आरक्षणच्या पायी. आरक्षणची एवढी एक खंत आहे ना मनात, ते भेटलं पाहिजे आम्हाला.
गावचं सगळं वाऱ्यावर सोडून आलेला आहात तुम्ही. जर तिथं आरक्षण मिळालं नाही तर पुढची भूमिका काय असणार आहे?
आरक्षण मिळणार नाही असं होऊ शकत नाही. जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथं ठाम बसून राहणार.
नक्कीच या ठिकाणी गावचं सगळं वाऱ्यावर सोडून आल्याचं त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. आणखी काही मराठा बांधव आहेत. दादा, नाव सांगा तुमचं, तुम्ही काय व्यवसाय करता आणि आरक्षण किती संपूर्ण तयारी करून आलेला आहे?
मी माझं नाव देवीदास दत्तराम गाडे, मी शेतीच करतो आणि आरक्षण मिळायला पाहिजे. आरक्षणाचं फार महत्त्व आहे आणि सगळ्या समाजाला असल्यामुळं आमच्या समाजाला नाही, एक आम्हाला फार मोठी खंत आहे आमच्या समाजामध्ये आणि त्याच्यासाठी एवढा मोठा समाजाने लढा उभा केला, त्याच्यामुळे आरक्षण भेटणं काळाची गरज आहे आणि आरक्षण भेटेल आम्हाला, ती आरक्षण मिळेल अशी आम्हाला खात्री आहे.
हां,
आरक्षण मिळेल अशी आम्हाला एक खात्री आहे.
नक्की सरकारबद्दल काय वाटतं? सकारात्मक चर्चा झाल्याचं बोललेलं जाता जात आहे किंवा नवी मुंबई मुंबई पोलिसांनी देखील परवानगी नाकारली होती, मात्र आता मुंबई जाण्यावरती तुमचं काय भूमिका असणार आहे?
सकारात्मक चर्चा झाल्याबद्दल खूपच चांगला मॅसेज आहे, पण दादा जे आता ठरवतील त्या चर्चेवरती मान्य होईल ना. दादा जा म्हणाल तर जाऊ, थांबा म्हणाल थांबू, दादाच्या मनावर आहे अंतिम निर्णय घ्यायचा.
गावच्या संपूर्ण तिकडं कशी व्यवस्था आहे, तुम्ही इकडे आलेलात?
तर गावात व्यवस्था काय, आम्ही इकडे आलो, गावात सगळं बंदच आहे, पण जोपर्यंत दादा निर्णय घेणार नाही तोपर्यंत आम्ही ठाम इथेच राहणार आहोत.
नक्कीच हे मराठा बांधव आहेत, संपूर्ण तयारी करून या ठिकाणी आलेले आहे. स्वतःच्या जेवणाची असेल किंवा अन्य काही तयारी स्वतः तयारी करून आलेले आहेत. दोन महिने मुंबईत राहू शकतो अशी त्यांच्या वतीने तयारी करण्यात आली. त्यामुळे आरक्षण घेतल्याशिवाय गावी परत जाणारच नाही, गावचं सगळं वारं सोडलं असं त्यांच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता मनोज जरांगे पुढची भूमिका काय म्हणतील हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. राहुल जाधव सर, रणजित इंगळे, नवी मुंबई.